आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. सकारात्मकतेने परिसरातील चांगल्या वाईट घटनांचा उहापोह करत यशस्वी व सक्षम पिढी घडवण्यासाठी सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केले. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निशिकांतदादा युथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात निशिकांतदादा शालेय युवा महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील, भाजपचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडल अध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्याच्या हेतूने निशिकांतदादा युथ फाउंडेशनने जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजित केलेला हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे. अशा या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा बौद्धिक व मानसिक विकास होऊन ते नक्कीच देशपातळीवर नावलौकिक मिळवतील. यापुढेही शाळा स्तरावर क्रीडा महोत्सवासारखे उपक्रम राबवून खेळाडूंच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देणार आहोत. सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, विद्यार्थी आपले दैवत असून तो केंद्रबिंदू ठेवूनच आपण त्यांचा सर्वांगीण विकास साधला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी निशिकांत भोसले पाटील यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. यावेळी भाजप इस्लामपूर शहर उपाध्यक्ष भास्कर मोरे, भाजपा वाळवा तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य निलेश बाबर, भाजपा सरचिटणीस प्रवीण परीट, सुभाष शिंगण, संभाजी जाधव, वसंत कदम, सूरज गणवट, महादेव घारे, कादर मुंडे, विश्वजित पाटील, सुदर्शन जाधव, आशिष पाटील यांच्यासह निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील माता भगिनी तंदुरुस्त राहाव्यात यासाठी येणाऱ्या रक्षाबंधनपासून महिलांसाठी निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत. या योजनेअंतर्गत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया व औषधोपचार मोफत केले जाणार असून त्यांना उपचारानंतर घरापर्यंत सोडण्याची व्यवस्थाही असणार आहे, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी दिली.
छत्रपती शिवराय उद्योजक मधुकरजी भोवाले साहेब.
शिवशेषा मुद्रा भद्राय.
मोघलांना करणारे. प प.
ह्या देशामध्ये तुम्ही गौरव आणि मिरवा.
नेतृत्व याचा सुरेख संगम असणारे आमचे दादा, दादांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. कार्यक्षम, निर्भय, विनम्र, संवेदनशील, कर्तव्यदक्ष, उच्च शिक्षित, अभ्यासू संघटक, नेतृत्व कुशल, सहयोगी, नम्र, समावेशक, हुशार, कार्यतत्पर, निर्णायक, समाजसेवक, लोकनायक, दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस, आरोग्य दूत.
आपल्या सगळ्यांना ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतलाय की ज्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर आता लक्षात असं येतंय, प्रफुल्लित चेहऱ्याने ही सगळी मुलं बक्षीस घ्यायला आलेली आहेत. मला थोडा कोल्हापूरचा कार्यक्रम असल्यामुळं रस्त्यात पाणी खूप आहे, त्यामुळे यायला वेळ झाला, दीड तास तिथं ट्रॅफिक सगळं थोडंसं थांबलेलं होतं. त्याबद्दल सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. ज्या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाच्या निमित्तानं आपण विविध गावातून आलेले सर्व मान्यवर आणि ज्या मुलांच्यासाठी आपण पालक म्हणून इथं आलेला आहात ते सर्व आपले पाल्य, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा या तिन्ही स्पर्धेचा संयुक्तरित्या जो बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी प्रसाददादा पाटील आणि वाढदिवस गौरव समितीचे ते अध्यक्ष होते निवास बापू आणि त्यांचे सगळे सहकारी व्यासपीठावरील आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्या मुलांना बक्षीस मिळालं त्यांचं विशेष कौतुक, कारण मला बक्षीसचे नंबर फायनल करताना अनेक बक्षीस जे फायनल करतात त्या शिक्षकांचा फोन आला की चित्रकलाच्या स्पर्धेतलं बक्षीस निवडणं आणि नंबर देणं इतकं अडचणीचं आहे की कुणाला पहिला कुणाला दुसरा द्यायचा अशी परिस्थिती आहे म्हणले. कारण इतकी सुंदर चित्र या मुलांनी काढलेली होती. त्या मुलांचं विशेष कौतुक आहे. मी तुम्हालाही पालक म्हणून आश्चर्य वाटेल की फार मोठं या ठिकाणी चित्रकले स्पर्धेचं बक्षीस समारंभ किंवा ते बक्षीस कुणाला मिळतंय हे निश्चित करताना खूप मोठी कसरत परीक्षकांना करावी लागलेली आहे. वक्तृत्व स्पर्धेमध्ये काही व्हिडिओज त्या मुलांचे बनलेले आहेत, त्या पालकांना ते व्हिडिओज पाठवले जातील आणि ते टप्प्याटप्प्यानं तालुक्यामध्ये थोडेसे आपण व्हायरलही करणार आहोत. त्याच्यासाठी की आपल्या भागामधील मुलं किती उच्च कोटीचा त्या ठिकाणी गुणवत्ता असू शकते याचं ते मूर्तिमंत उदाहरण काही मुलांच्या वक्तृत्व कलेच्या या स्पर्धेच्या निमित्तानं समोर आलं. म्हणजे आता पुण्या मुंबईला जायची गरज नाही, आपल्याच भागात भविष्यामध्ये वक्तृत्व कलेमध्ये अशा वारंवार स्पर्धा घेण्याची वेळ येणार आहे. निबंधाचे विषय फार वेगवेगळे होते तरी मुलांची इतकी चांगली तयारी होती, निबंधाचेही अतिशय चांगले त्या ठिकाणी मुलांनी गुणवत्ता प्राप्त केली. त्या ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं ते सगळेच चांगले होते, पण ज्यांना बक्षीस मिळालं नाही तेही त्याच तोडीचे होते असं परीक्षकांनी मला सांगितलं. आता स्पर्धा वर्षातून एकदा घेतोय. काही पालकांचे मला फोन आले, दर महिन्याला घेतलं तर जरा बरं होईल म्हणले. मी म्हणलं आता दर महिन्याला एवढा मोठा कार्यक्रम घेणं आणि आपल्या सगळ्यांना निमंत्रित करणं, तर आपण गाववाईज काय करता येतं का बघू. कारण ही मुलं या गुणवत्तेची मुलं घडवण्यासाठी अशा स्पर्धेचं आयोजन करण्याची आवश्यकता आहे. आणि ही मुलं स्पर्धेच्या युगामध्ये मोठमोठ्या शहरामध्ये जाऊन आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक करणार आहेत. त्यामुळे यांना बळ देणं, त्यांना आशीर्वाद देणं, त्यांना पाठिंबा देणं हे तुमच्या जसं कर्तव्य आहे तसं आम्ही सामाजिक कामात जे काम करतोय आमच्याही सगळ्यांचं ते कर्तव्य आहे. भविष्य काळामध्ये आपण प्रत्येक मुलाला एक नोटबुक ही वाढदिवसाच्या निमित्तानं दिलेली आहे. नोटबुक ही फारशी एक दिली म्हणून त्याचं महत्त्व नाही असं नाही, परंतु अलीकडच्या काळामध्ये मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलांना लिहिणं मुलांनी वाचणं आणि ते वाचलेलं लिहून काढणं हे कुठंतरी विसंगत होतंय किंवा विसरतंय, म्हणून आपण हा एक नवीन प्रयोग त्या ठिकाणी निबंध स्पर्धेचा त्या ठिकाणी केलेला होता. आता हळूहळू शालेय पातळीवर क्रीडा महोत्सव पण आपण राबवणार आहोत. प्रत्येक गावातल्या शाळेमध्ये क्रीडा नैपुण्यासाठी अशा पद्धतीचा हा पावसाळा झाला की दर तीन महिन्यातून एक क्रीडा प्रकाराच्या स्पर्धा आपण आयोजित करू. त्याचा बक्षीस समारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये असाच करू. वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, हे सगळं आता मुलांच्यासाठी झालं. आमच्या मुलांच्या मम्मींसाठी काहीतरी करण्याची आवश्यकता आहे. कारण पालकांनी मला फोन करून सांगितलं, आम्हाला आता मुलांचं झालं, आता आमच्यासाठी काय करायचं? तर हळूहळू तुम्हालाही घर बसल्या काही नवीन गोष्टी शिकता येतील का याच्यावर आमचं काम सुरू आहे. ते कदाचित या निवडणुकीनंतर घर बसल्या तुम्हाला काही काम की ज्याच्यातनं तुमचं अर्निंग होईल आणि आमची माता भगिनी ही स्वयंपूर्ण होईल आर्थिकदृष्ट्या, यासाठी आम्ही भविष्यात निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे सगळे कार्यकर्ते काम करणार आहेत आणि त्यासाठी आपण भविष्यात तेही काम करणार आहोत. युवकांच्यासाठी मोठ्या प्रमाणात स्पर्धा आयोजित करतोय. जवळपास या शहरामध्ये एक हजार मुलं क्रीडा विभागामध्ये निशिकांतदादा स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून एक हजार मुलं आपल्याला त्या स्पर्धेमध्ये आपण हॉकी असतील, व्हॉलीबॉल असतील, कबड्डी असतील, वेगवेगळ्या स्पर्धात अनेक मुलं शासकीय सेवेत लागलेली आहेत. अशा स्पर्धा आता मुलींच्यासाठी आता सोमवारपासून मी निवास बापूंना आणि युथ फाउंडेशनच्या लोकांना विनंती करेन, आता घर बसल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आपण आता आमच्या माता भगिनींना इथंपर्यंत यायला लावू नका. तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जावा, दोन गाड्या घ्या, लॅपटॉप घ्या आणि घरात जाऊन नोंदणी करा आणि या महिलांना घर बसल्या पंधराशे रुपये देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करा. कारण या माता भगिनी ह्या ज्यावेळेला दोन घरं, एक भगिनी आपली दोन घराचं भविष्य घडवत असते. त्यामुळे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे या भगिनीला आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करणं. आता आरोग्याची ही योजना घर बसल्या तुमच्यापर्यंत येणार आहे. त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या तपासण्या अगदी मोफत, कारण महिलांच्यासाठी आपण रक्षाबंधनाच्या दिवशी निशिकांतदादा आरोग्य भगिनी योजना आणतोय. त्या योजनेमध्ये मी एक डाटा माझ्याकडं कोविडच्या काळामध्ये मी नगराध्यक्ष होतो, माझ्याकडे एक डाटा या शहराचा आला, या तालुक्याचा आला. सगळ्या शहरातल्या अठरा हजार आठशेपेक्षा जास्त मालमत्ताधारक आहेत. प्रत्येक घरातला माझ्याकडे डाटा आहे. नगरपालिकेचा नगराध्यक्ष असताना आमच्या अनेक महिलांना एच बी जो मिनिमम लागतो तो सुद्धा एच बी नाही आहे. त्यामुळे तो एच बी वाढण्यासाठीची जी औषधं असतील, कारण आमची माता भगिनी हे पहिल्यांदा आपल्या घरच्या पुरुषाचं, घरच्या मालकाचं बघते आणि मग आपलं स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देते. अठरा तारखेनंतर जी रक्षाबंधन आहे त्या दिवशी तुमच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी तुम्ही एक कॉल केला की ॲम्ब्युलन्स फुकट येईल, सगळे उपचार करून निशिकांतदादा आरोग्य भगिनी योजनेमार्फत औषधासह ती योजना तुम्हाला फ्री असणार आहे, तुम्हाला तंदुरुस्त करून घरापर्यंत पाठवणार आहे. अशी महाराष्ट्रातली ती एकमेव योजना असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता घर बसल्या, कारण तुम्ही तंदुरुस्त तर आमचं घर तंदुरुस्त, या भावनेनं ते आम्ही सगळे करतोय. तुम्हाला पुन्हा एकदा मी या निमित्तानं ज्या पाल्यांनी हे बक्षीस मिळवलं त्या पाल्यांचं अभिनंदन करतो, त्या पालकांचं अभिनंदन करतो. खूप वेळ तुम्ही थांबलात त्याबद्दल तुमचं मनापासून तुम्हालाही धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दुसऱ्याच्या दारात सुखाचं झाड लावलं. अतिशय सुंदर शैलीत आपण विचार व्यक्त केले, धन्यवाद. बक्षीस वितरण श्वेता संतोष पाटील बागणी गटाचं, रागिणी दशरथ कदम शिगाव, दीक्षा अनिल गायकवाड, प्रेरणा प्रमोद गुरव, मिसबा जावेद मुल्ला, तेजश्री सुनील पाटील, प्रीती ज्ञानदेव सपकाळ, गायत्री राजेंद्र ठाणेकर शिगाव. चला खोत, जय खोत, वरद चौगुले, धन्वंतरी नलव. पुढे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.